रायांना आणि बौद्धांनी वाटून घेतलं रमाईच्या भीमरायांना. अण्णाभाऊ फक्त आमचीच, अण्णाभाऊ फक्त आमचेच मातंगांनी म्हटली गाणी आणि अहिल्यादेवी म्हणजे फक्त धनगरांचीच राणी. फुलांना गोळा करण्यासाठी जमले सारे माळी, फुलांना गोळा करण्यासाठी जमले सारे माळी, आणि महापुरुषांच्या विचारांची इथंच झाली होळी, महापुरुषांच्या विचारांची इथंच झाली होळी. शिक्षणाची पंढरी समजल्या जाणाऱ्या प्रवरेतील प्रवरा गर्ल्स इंग्लिश मीडियम स्कूलची मी स्पर्धक क्रमांक 10 प्रस्तुत विचार मंचावर विषय मांडत आहे, जातीयवादाच्या विळख्यात अडकला समाज. प्रथमतः तेजस्वी सूर्या आदरणीय दादा शिवाजी कातकाडे यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. जातीयवाद हे स्वार्थी लोकांनी वर्चस्व गाजविण्यासाठी तयार केलेले विष आहे. ही एक समाजाला लागलेली भयानक कीड आहे. हे सत्य ज्या थोर महान मानवांनी जाणले त्यांनी लोकांना एकत्र करून पटवून दिले, माणसाच्या जाती जरी अनेक असल्या तरी मानवता धर्म एकच आहे. हीच प्रथा पुढे चालवत असताना संत बहिणाबाई म्हणता, अरे मानसा मानसा तुझी नियत बेकार, अरे मानसा मानसा तुझी नियत बेकार, तुझ्या परिसबर गोठ्यातली जनावर. मग जात आणि जातीयवाद म्हणजे काय? तर जात म्हणजे एक विशिष्ट प्रकाराचा जनसमूह जो की वेशभूषा, आचार विचार, रहन सहन, रूढी परंपरा, भाषा यांमुळे एकमेकांशी जुडलेला असतो. जातीयवाद म्हणजे आपल्या जातीबद्दल प्रेम आणि इतरांच्या जातीबद्दल तिरस्कार. भारतासारख्या विशाल खंड प्रदेशात पावलोपावली अनेक जाती धर्म बघायला मिळतात. वरवर जरी आपण एक दिसत असलो तरी आतून आपण जातीयवादाने पोखरलेलो आहोत. रहीम म्हणतो, रहीमन प्रीती न कीजिए जसकी राखे की, रहीमन प्रीती न कीजिए जसकी राखे की, ऊपर से तो दिल मिला भीतर फाके तीन, ऊपर से तो दिल मिला भीतर फाके तीन. आमच्या वेद पुराण धर्मग्रंथांमध्ये जातीय व्यवस्था होती, पण जातीयवाद नव्हता. इंग्रजांनी फोडा आणि जोडा या नीतीचा अवलंब करून हिंदू मुस्लिम जातीमध्ये भांडणे लावून भारताची फाळणी केली. तेव्हापासून आजपर्यंत हा वाद कायम आहे. निराळीच आहे या लोकांची गंमत, समाजाच्या बाजारात आहे जातीला किंमत. माणसाच्या कर्तृत्वालाही जातीचे तोरण, मतलबी दुनियेत होते जातीचे राजकारण. जातीने कोणाला तारले, जातीने कोणाला मारले, कोणाला जातीचा माज तर कोणाला जातीची लाज, कोणाला जातीचा माज तर कोणाला जातीची लाज. एवढ्या मोठ्या प्रमाणात जाती धर्म असलेल्या देशात जर जाती धर्मावरून संघर्ष झाला नाही तर नवलच. श्रेष्ठ कनिष्ठाच्या नादात माणुसकीची गाव शहर जंगलाची जंगल जळतात, बेचिराग पण आमच्या या समाजातल्या राजकारण्यांनी आणि धर्मपंडितांनी लावलेला अत्यंत महत्त्वपूर्ण शोध म्हणजे जात आंधळेपणाचा शोध आहे. जातीला जात घासली आणि धर्माला धर्म घासला तर खिणग्या पडतात, आग लागते, वणवा पेटतो, मानवता जाळून खाक होते. मानवतेच्या या पेटलेल्या अग्नीवर पाहिजे तशी त्याची पोळी भाजून घेण्यास तो राजकारणी मोकळा होतो. मग अलीकडे टोपी, पलीकडे टिळा, अलीकडे भगवा, पलीकडे टिळा, आणि यांच्यामध्ये दाबला जातो तो माणुसकीचा गळा. माणुसकीचा गळा दाबला जाऊ नये असे वाटत असेल तर खऱ्या अर्थाने तिरंगा या मातीत रुजला पाहिजे. There is only one caste, the caste of humanity. There is only one religion, the religion of love. And there is only one language, the language of heart, the language of heart. अज्ञानाच्या अंधारातही महापुरुषांचे विचार पेटले, पण त्यांनाही या लोकांनी जाती जातीत वाटले. मृत्यू नंतरही जात नाही गेली, नष्ट झाला माणूस तरीही जात नाही गेली. अहो एवढेच नाही, देवाला सुद्धा या लोकांनी जाती जातीत वाटले. मंदिर मस्जिद गिरिजा धरणे, मंदिर मस्जिद गिरिजा धरणे, बाट लिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा, मत बाटो इंसान को, मत बाटो इंसान को. आजच्या या आरक्षणाच्या युगात हिंदू भगवे झेंडे घेऊन, मुस्लिम हिरवे झेंडे घेऊन, बौद्ध निळे झेंडे घेऊन, ख्रिश्चन पांढरे झेंडे घेऊन पुढे येतात. जाती धर्माच्या या गर्दीमध्ये आपण आपला राष्ट्रीय ध्वज कुठेतरी विसरलो आहोत. आजच्या बदलत्या काळात पाहिलं तर लक्षात येते, माणुसकीपेक्षा जाती धर्माजवळचा वाटायला लागतो. म्हणून जातीपायी नितीन आगेला जाळलं जातं, भीमराज गायकवाडची हत्या केली जाते किंवा विराज जगतापचा खूनही केला जातो. एकंदरीत काय, आजचा काळ साथीच्या रोगापेक्षा जातीच्या रोगाने जास्त ग्रासला आहे. एका वेळेस साथीच्या रोगाचा उपचार होऊ शकतो, पण जातीच्या रोगाचे काय, त्याचे तर लक्षणही दिसत नाही. थोडं तरी समजून घ्या, महापुरुषांना उमजून घ्या. खोटं नाटं सांगून तुमच्या मेंदूची छाटणी करतात, भीमराय शिवराय वाटणी करतात, वाचण्यापासून दूर ठेवून नाचण्यामध्ये अडकवतात, गोध्राकांड, सनापूर आणि मणिपूरही घडवतात. आता जातीवादात पडणं आम्ही सोडलं पाहिजे, आधी पेटवणाऱ्याला जोडलं पाहिजे आणि जाती धर्माला गाडलं पाहिजे. शिवराय आपले, भीमराय आपले, शिवराय आपले, भीमराय आपले, आपण सगळे भाऊ भाऊ. चला भारतीय नागरिक होऊ, संविधानाचे गाणं गाऊ, चला भारतीय नागरिक होऊ. या विषयाचं वर्णन करत असताना मला आनंद राऊत यांच्या भोंगा कवितेचं स्मरण होतं. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय वाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय गाजलाय, राम भीमान अल्लाह हसतो, गावी एकाच ताटात बसतो, आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतरेत असतो, यांच्या यशीला फिरत्यात पोर, आमच्या मड्यावर धर्म भाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय.